नमस्कार, घरगुती मेजवानी या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण इथं उपवासाचे साबुदाण्याचे पराठे करणार आहोत. तर इथं मी बटाट्याचा किस करून घेतलेला आहे. इथं साबुदाणा हे भाजून घेतलेला आहे. एक इथं मीठ घेतलेलं आहे, लाल तिखट आहे आणि शेंगदाण्याचा कूट आहे. तर चला आता आपण रेसिपी तयार करू. तर आता आपण इथं साबुदाणा बारीक दळून घेतलेला आहे, त्याचं पीठ तयार केलेलं आहे. तर आता आपण त्याच्यात लाल मिरची पावडर ॲड करणार आहोत. तर आता आपण इथं मीठ ॲड करणार आहोत चवीनुसार. आता आपण इथं बटाट्याचा किस टाकणार आहोत. शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. तर ते आता आपण छान असं मिसळून घेऊ, मिक्स करू. तर आता आपण इथं थोडं थोडं पाणी टाकून छान असं घट्ट मळून घेतलेलं आहे ते. तर आता हे आपलं पीठ तयार झालेलं आहे. तर आता आपण ते त्याचे पराठे थापून घेऊया. तर इथं आता आपला पराठा थापून झालेला आहे. इथं तवाही छान असा तापलेला आहे. तर आता आपण त्या तव्यावर थोडं तेल घालू. तर तो पराठा आता आपण तव्यावर टाकू आणि वरून थोडं तेल ओतू. अशा प्रकारे आपला ह्यो पराठा तयार झालेला आहे. तर अजून आपण असे अजून बनवून घेऊ. तर आता इथं आपले उपवासाचे साबुदाण्याचे पराठे तयार झालेले आहेत. नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा.